नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे ढाबा स्टाईल प्याज भेंडी किंवा भेंडी मसालाही तुम्ही म्हणू शकता. चला तर मग अशी चटपटीत अशी भेंडी आपण बनवायला घेऊयात. इथं मी ह्याच्यावर चॉप करून घेतलेला एक कांदा आहे, टोमॅटो घेतलेला आहे मीडियम आकाराचा एक, आणि एक मोठा कांदा अर्धा बारीक चिरून आणि अर्धा अशा पद्धतीने या आकारात मी चिरून घेतलेला आहे, त्रिकोणी आकारात. आणि अर्धा इंचाला थोडंसं कमी अद्रक आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता एक टोमॅटो आणि हे लसूण आणि अद्रक, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, हे आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. याचे मिक्सरचं झाकण लावून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. एकच टोमॅटो घेतलेला आहे, जास्त नाही. आता मी अशी स्मूथ अशी पेस्ट रेडी करून घेतलेली आहे. चला तर मग भाजीला सुरुवात करूया. इथं मी कढई गरम करत ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालून घेणार आहे. कढई चांगली कडकडीत गरम झाल्यानंतर आता इथे मी एक पाव किलो इतकी भेंडी घेऊन स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतलेली आहे कॉटनच्या, आणि ती अशी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेली आहे. पूर्णपणे बारीक नाही, असं मीडियम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या पसंतीने भेंडी कशीही कट करून घेऊ शकता. आता ही भेंडी 1-2 मिनिटासाठी चांगली तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. थोडंसं याच्या भेंडीवरती डाग पडू लागले की आपण लगेचच काढून घेणार आहोत. भेंडी पूर्ण इथे शिजवून नाही घेणार आहोत आपण, परत आपण भाजीबरोबर मसाल्यांबरोबर भेंडी शिजवून पुढे घेणार आहोत. थोडीशी आपण फ्राय करून घेणार आहे. असं केल्यामुळे आपली भेंडी अशी गिळगिळीत चिकट होणार नाही. आणि महत्त्वाची टीप म्हणजे भेंडी चांगली स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायची, यामुळे भेंडी चिकट अजिबात होत नाही. तर 2 मिनिटांनंतर भेंडी आपण अशी काढून घेणार आहोत चाळणीमध्ये. ज्या चाळणीमध्ये मी भेंडी धुतली होती त्याच्यामध्येच काढून घेत आहे. आता या कढईमध्ये तेल वगैरे न घालता आपण जे त्रिकोणी स्लाइसमध्ये कांदा कट करून घेतला होता तो कांदा याच्यामध्ये घालून घेऊयात आणि तोही थोडासा फ्राय करून घेणार आहोत. कांदा फ्राय करून घेतल्यामुळे याचा उग्रवास इथे निघून जाईल आणि आपल्या भेंडीमध्ये येणार नाही आणि दिसताना आणि खाताना कांदा अगदी छान आणि टेस्टी लागेल. असा व्यवस्थित थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे, जास्त वेळापर्यंत नाही. आता थोडासा रंग बदलल्यानंतर कांदाही आपण त्याच भेंडीवरती काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये तेल ॲड करून आपण फोडणी तयार करणार आहोत. तेल ॲड केलेलं आहे आणि आता तेल कमी प्रमाणात घातलेलं आहे, कारण भेंडी फ्राय करतानाही आपण तेल वापरलेलं आहे, त्यामुळे इथे 1.5 टीस्पून इतकंच तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरे घातलेले आहेत. खडे मसाल्यांमध्ये 2 लवंगा, 1 तेजपत्ता आणि 1 दालचिनी एवढं घालून चांगला याची फोडणी करायची आहे. चांगली मस्त असा वास या फोडणीचा येतो.
तेल चांगलं गरम झाल्यानंतर हे खडे मसाले घातल्यामुळे. नंतर आपण बारीक चिरून घेतलेला अर्धा कांदा होता तोही ॲड करून घेतलेला आहे. तोही छान मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन रंगावरती. कांदा चांगला भाजल्यामुळे आपल्या भाजीला असा कांद्याचा उग्र असा वास येत नाही, भाजी रुचकर आणि टेस्टी होते. आता कांदा थोडा वेळ भाजून झाल्यानंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो एक बारीक करून घेतला होता तोही इथे मी घालून घेतलेला आहे. टोमॅटो, अद्रक, लसूण. आता तेल सुटेपर्यंत छान हे मिश्रण मस्त असं भाजून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित टोमॅटो भाजला गेला की उग्र वास येणार नाही आपल्या भाजीला. चला आता 2 मिनटं मस्त असा टोमॅटो भाजून घेऊयात. आता थोडंसं भाजून झाल्यानंतर आपण यात सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हटलं तरी चालेल, तर मी असा पनीरचा जो गिरवी मसाला येतो तो अगदी अर्धा टीस्पून इतका घातलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरीसुद्धा तुमच्या भाजीला खूप छान अप्रतिम टेस्ट येईल. माझ्याकडे होता म्हणून मी घातला. आणि आता तिखटासाठी आपण लाल तिखट रंगासाठी हे बेडगी मिरचीची पावडर घातलेली आहे, ही तिखट नाही आहे. आणि तिखटासाठी आपण मिरची पावडर घातलेली आहे 1 छोटा चमचा आणि अर्धा छोटा चमचा बेडगी मिरची पावडर. गरम मसाला घातलेला आहे 1 छोटा चमचा. आता हे सगळं मिक्स करून अगदी तेल मस्त सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. हिंग घातलेला आहे 1 चुटकीभर. आता सगळं व्यवस्थित करून मस्त असं हे भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. मसाले इथे घातल्यामुळे आपले मसाले जळत नाही आहेत. तेलात जर अगोदरच आपण मसाले घातले असते तर ते जळले असते. आता आपल्या मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे. आता आपण कांदा आणि भेंडी दोन्हीही यामध्ये घालून घेऊन चांगलं मिक्स करून घेऊया. अगदी मस्त एकजीव करून घ्यायचं आहे हे. या भेंडीला आपण एकही थेंब पाणी घालणार नाही आहोत, वाफेवरती छान शिजवून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर भेंडीच्या भाजीला पाणी घालतच नाहीत, मीठ घालायचं चवीनुसार. भेंडीच्या भाजीला पाण्याचा वापर केल्यामुळे भेंडी गिळगिळीत होते, त्यामुळे पाणी वापरायचं नाही भेंडीच्या भाजीला. असं सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मीठ चवीपुरतं घातलेलं आहे. आता 2 मिनिटासाठी असंच आपल्याला व्यवस्थित मसाला आणि भेंडी परतवून घ्यायची आहे. आणि 2 मिनिटानंतर झाकण लावून आपण एकही थेंब पाणी नाही घालणार आहोत. पॅक बंद झाकण लावून 1-2 मिनिटासाठी भेंडीची छान वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून आपण जे मसाले वापरले आहेत ते आपल्या भेंडीमध्ये व्यवस्थित मुरले जातील आणि भेंडीची चव अप्रतिम लागेल. म्हणून आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोड्या वेळासाठी परत मी झाकून ठेवलं, थोडी भेंडी कच्ची वाटत होती म्हणून काढून दाखवते. मस्त अशी मस्त दणदणीत वाफ यायला पाहिजे आपल्या भेंडीला, तेव्हा आपली भाजी खूप छान रुचकर अशी होते.
आता सगळं मिक्स करून घेऊया भेंडी. किती छान सुरेख आणि अगदी कमी मसाल्यांमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये अगदी रुचकर अशी भेंडी आपली रेडी होते. चला मी प्लेटमध्ये तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते. स्टेक्चर बघू शकता तुम्ही भेंडीचं, खूप छान अप्रतिम अशी टेस्ट आणि स्टेक्चरही खूप छान आहे. चला तर मग आता प्लेटिंग करूयात आपण. प्लेट घेतलेली आहे मी एक छोटी भाजीसाठी. आता याच्यामध्ये भेंडी काढून दाखवते. अगदी ढाब्यावरती मिळते तशी रुचकर, त्याच्यापेक्षाही भन्नाट अशी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आ हा हा हा, किती सुंदर दिसते ना भेंडी, अगदी अप्रतिम आणि खायलाही खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि तुमची भेंडी कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. किती मस्त आहे ना, अगदी कमी मसाल्यांमध्ये टेस्टी रुचकर अशी भेंडी आपली रेडी आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त भेंडी आपली रेडी आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय
बाय.